मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और।
रोटरी स्टटमॅन बर्ड सेंटर या केंद्राचे औपचारिक उद्घाटन सरस्वती मंदिरात शुक्रवारी अकरा जुलै रोजी सकाळी नऊ वाजता रोटरीचे प्रांतपाल रोटरियन सुधीर लातुरे आणि नियोजित प्रांतपाल रोटरियन जयेश पटेल यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी सर्व पक्षीप्रेमी मंडळींनी अवश्य उपस्थित राहावे. हे केंद्र दर शनिवार आणि रविवारी दुपारी चार ते सहा या वेळेत पाहता येईल, अशी माहिती प्रकल्प प्रमुख डॉक्टर राजीव प्रधान यांनी बुधवारी सकाळी पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातील सरस्वती मंदिर या प्रशालेत सोलापूरचे पक्षीवैभव या नावाने पक्ष्यांविषयीची माहिती आणि छायाचित्रे यांचे एक दालन स्थापन करण्यात आले आहे. अमेरिकेतील प्रसिद्ध निसर्गप्रेमी आणि पक्षी अभ्यासक कैलासवासी लिओनार्ड स्टटमन यांनी दिलेल्या देणगीमधून या केंद्राची निर्मिती झाली आहे. या केंद्राला कैलासवासी स्टटमन यांचे नाव देण्यात आले आहे. स्टटमन हे अमेरिकेच्या मिशिगन राज्यातील लान्सिंग येथील रहिवासी होते आणि रोटरीचे माजी प्रांतपाल होते. अनेकांना सोलापूरच्या पक्षी वैभवाविषयी फारशी माहिती नाही. सोलापूर हे अनेक वैविध्यपूर्ण आणि सुंदर पक्ष्यांचे वसतिस्थान आहे. अनेक स्थलांतरित पक्षी जसे फ्लेमिंगो, क्रेन्स, चक्रवाकासह अनेक बदके वगैरे पक्षी ठराविक ऋतूत सोलापूरला मुक्कामाला येतात. माळढोक हा दुर्मिळ पक्षी सोलापूर जिल्ह्यातील नान्नज येथे आढळतो. अशा या सोलापूरच्या पक्षी वैभवाची माहिती सगळ्यांना व्हावी या हेतूने हे केंद्र स्थापन करण्यात आले आहे. या दालनात एकशे वीस स्थानिक आणि स्थलांतरित पक्ष्यांचे फोटो आणि त्यांची माहिती दिली आहे. काही स्थानिक आणि काही स्थलांतरित पक्ष्यांचे आवाजही फोटोसोबत क्यू आर कोड स्कॅन करून ऐकण्याची सोय करण्यात.